Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजीत दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी. इचलकरंजी शहर व परिसरात दत्त जयंतीचा उत्सव मोठ्या प्रमाणात आणि भक्तिभावाने साजरा करण्यात आला. श्री दत्त जयंतीनिमित्त विविध मंदिरांमध्ये सकाळपासूनच भक्तांची अलोट गर्दी दिसून आली. शहरातील गांधी पुतळ्याजवळील गद्रे दत्त मंदिर, जुन्या नगरपालिकेतील दत्त मंदिर, लंगोटेमळा येथील दत्त मंदिर, लिंबू चौक येथील दत्त मंदिर, इचलकरंजी बस स्थानकातील दत्त मंदिर तसेच नदीवेस नाका येथील स्वामी समर्थ केंद्र या प्रमुख मंदिरांमध्ये आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली होती. तसेच दिव्यांच्या रोषणाईने मंदिराचा परिसर उजळून निघाला होता. सकाळी पवित्र अभिषेक व दत्तपूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. अनेक ठिकाणी हरिपाठ, नामस्मरण व भजनाच्या माध्यमातून भक्तांनी दत्तगुरूंच्या चरणी श्रद्धा अर्पण केले. स्थानिक समित्यांनी विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले होते. यामध्ये दत्तगुरूंच्या जीवन कार्यावर आधारित प्रवचन, कीर्तन, कथा व संगीत कार्यक्रमांना मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळाला. तर अनेक ठिकाणी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यंदा दत्त जयंती उत्सवात पर्यावरणपूरक उपक्रमांवर भर देण्यात आला. अनेकांनी फुलांच्या व नैसर्गिक साहित्यांच्या सजावटीला प्राधान्य दिल्याचे दिसून आले. एकंदरीतच दत्त जयंतीचा उत्सव इचलकरंजी शहरात भक्ती, उत्साह आणि सामाजिक एकतेचा संदेश देत आनंदमय वातावरणात संपन्न झाला. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.